हाय हॅलो नमस्कार, मी सुरेखा पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे आपल्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा आणि आरोग्याचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर आता आहे ना आठ वाजले आणि मस्त आम्ही आवरलं. काल अहो आहे ना इकडे आले होते, कारण आम्हाला जायचं आहे आता संगमनेरला. तर काल काही निघणं झालं नाही, कारण थोडंसं पावसाचं वातावरण वगैरे झालं होतं, त्यामुळं आज आहे ना सकाळी सकाळी निघालो. तर आठ वाजले आता, सगळं काही आवरलं आमचं आणि निघालो. इकडं मम्मी. तर चला पूर्ण व्हिडिओ स्किप न करता बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा.
तर इथं बघा, इकडे यायच्या आगल्या दिवशी ना रुहीचं मी ना साडीवरती असं फोटोशूट केलं होतं. तर रुहीची जी मैत्रीण खेळायला येते ना तिचीच ही साडी होती आणि रुही आजारी होती, पण रुहीला पण हौस होती फोटो काढायची, तर मस्त तिचे फोटो काढले. आणि त्यानंतर इथे ना संगमनेरला आलो. आल्यानंतर आहे ना ताईंनो एक आठ दहा दिवस गेले तोपर्यंत मी काहीच व्हिडिओ शूट केले नाही, काहीच नाही आणि तुमच्यापर्यंत आले नाही. पण आता आता आहे ना बऱ्याच ताईंच्या कमेंट यायला लागल्या की ताई व्हिडिओ येत नाही, व्हिडिओ टाका, म्हणून हा व्हिडिओ मी शूटला घेतला आहे. तर इथं बघा एक आठ दहा दिवसाच्या गॅपनंतर तर हे खोबरं आहे ना प्रसादाचं होतं, ओलं नारळ का एवढं खाल्लं गेलं नाही, तर आहे ना असे बा पातळ पातळ काप करून आणि फॅनखाली सुकत ठेवले, छान असे सुकले होते. तर म्हटलं भाजीला वापरून टाकता येतील, त्यासाठी इथं डब्यात भरून ठेवले. आणि ना मसूर पण काढून घेतले भिजत घालण्यासाठी, कारण आहे ना भाजीपाला काही शिल्लक राहिलेला नाही आहे. आणि एवढ्यात आहे ना अहोंना सारखं गावाकडं जावं लागतंय, त्यामुळं मग डबा वगैरे द्यावा लागतो, त्यासाठी भाजीपाला तर लागतो, भाज्यांना लागतं सकाळी सकाळी. तर इथं मसूर भिजत टाकून घेतले. तर आहे ना मसुराला कसं पावडर वगैरे जास्त लावलेली असती, त्यामुळं ते व्यवस्थित धुवून घेतले. त्यानंतर आहे ना इथं बघा संध्याकाळची वेळ होती, म्हणजे एक साडेचार पाचची वेळ होती. तर इथे ना सर्व भांडे असे रॅकला राहून घेते. आणि घरात ताई नो थोडासा आता पसारा जास्त दिसणार आहे तुम्हाला, का बरं ते पुढे व्हिडिओमध्ये सांगतेच, पण काही पसारा आहे ना इग्नोर करा. आणि व्हिडिओ आहे ना तुम्हाला थोडा जरी आवडला तरी लाईक करत चला. त्यानंतर इथं दुपारच्या जेवणाचे आणि चहाचं एक पातेलं होतं, तेवढे भांडे म्हटले लगेच घासून घेऊ, कारण हे भांडे जर घासले नाही ना नंतर मग खूप भांडे निघतात आणि भांड्यांचा खूप मोठा असा पसारा होऊन जातो. त्यामुळे ना भांडे वेळच्या वेळेच असं घासून टाकत असते मी. तरी तर सर्व भांडे घासून घेतले आणि त्यानंतर आहे ना लगेच इकडं स्वयंपाकाची तयारी केली. आज हो गावाकडे गेलेले होते, तर म्हटलं ते आल्यानंतर आहे ना भाजीपाला आणायला जाऊ असा माझा विचार चालला होता. त्यामुळे ना स्वयंपाक लवकर करून ठेवू म्हटलं, कारण कसं रोज डब्याला काही ना काही द्यावं लागतं आणि डब्याला काही नसलं तर रोज बनवणार काय, डाळी वगैरे आपण संध्याकाळी बनवू शकतो, पण सकाळी डब्याला तर सुक्याच भाज्या लागतात. तर इथे ना चपात्यांचं पीठ आहे ना आधी मळून घेते. आणि अहोंनी ना काय माझा फोन उचलला नव्हता, ते थोडे कामात बिझी होते, त्यामुळं मग त्यांना न विचारताच लवकर स्वयंपाकाला सुरुवात केली मी इथं.
मी आज स्वयंपाकामध्ये ना आमरस आणि सोबत शेवयाचा भात आणि चपात्या असं बनवणार होते, कारण कसं हे घ घरचे आंबे आणि घरचे आंबे म्हणजे घरच्या झाडाचे आंबे कसं जून महिन्यातच पिकतात. मागं अहो गेले होते तेव्हा कैऱ्या आणल्या होत्या त्यांनी आणि मस्त असे पिकले, तर म्हटलं आमरस बनवू. आणि अहो नाही ना आमरससोबत शेवयाचा भात आवडतो तर तो पण बनवू म्हटलं. तर त्यामुळं मग सगळी तयारी चालली आहे. इथे लसूण सोलून घेते मी. तर लसूण कशासाठी, तर वेळ होता म्हटलं दुसऱ्या दिवशीची ना भाजीची तयारी करून ठेवू, कारण लवकर जायचं असतं मग सगळं काही होत नाही सकाळी सकाळी. त्यानंतर इथं देवपूजा करून घेते आणि देवपूजा एकदा झाली की मनाला खूप प्रसन्न वाटतं. आणि ताईंनो एक छान अशी अपडेट तुमच्याशी शेअर करायची. आता आम्ही शिफ्ट होतोय, मी जसं की आधीच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं, तर आम्ही ना गावाकडं शिफ्ट होतोय. बऱ्याच ताईंच्या कमेंट पण आल्या की रुईची ना शाळा चालू झाली नाही आहे का, तर रुईचं आहे ना आम्ही ॲडमिशन घेतलं होतं संगमनेरमध्ये, पण ते ॲडमिशन आहे ना आम्ही आता कॅन्सल करतोय आणि गावाकडं शिफ्ट होतोय, तर तिथं ॲडमिशन घेणार आहे. तर शिफ्ट आहे ना अजून पंधरा वीस दिवसांनी होणार आहे आम्ही. तर त्यानंतर मग ती गावाकडचे तुम्हाला छान छान असे व्हिडिओ येतील. तर कशामुळं शिफ्ट होतोय, तर झालं असं की ना म्हणजे संगमनेरचं वातावरण कसं एक मानवत नाही आणि एकदा मुलांची शाळा सुरू झाली की गावाकडं जाणं येणं माझं तरी काय होणार नाही म्हटलं, त्यामुळं मग अहोंची खूप धावपळ होऊन जाईल. आणि कसं रेंटने राहायचं म्हटलं ना पगार वगैरे आपल्याला भरपूर सारा असला ना तर मग काही वाटत नाही, पण एकदा पगार पाणी कमी असला की खूप धावपळ होऊन जाते आणि कष्ट तरी माणूस किती करणार आहे, पळून पळून किती पळणार पळणार आहे असं असतं. आणि मुलं मोठे होत चालले की आपली सेविंग पण झाली पाहिजे असंही वाटतं आपल्याला. आणि प्रायव्हेट जॉबचं आहे ना म्हणजे आजकाल काहीच खरं राहिलं नाही आहे, त्यामुळं म्हटलं गावाकडं जाऊ असंही म्हणजे प्रायव्हेट जॉबचं कसं मार्केटिंगमध्ये फिरण्याचंच काम असतं, तर मग गावाकडं गेलं की मग अहो त्यांचं त्यांचं काम करतील आणि मी थोडंसं शेती वगैरे सांभाळेल, जेणेकरून आहे ना आपण तिथं राहिलो की आपल्याला थोडंसं काहीतरी उद्योग पण करता येईल नवीन काहीतरी. त्यामुळं मग गावाकडं जातो आहे आम्ही. तर गावाकडं आहे ना मग त्यामुळंच थोडंसं काम चालू आहे, अहोंना रोज जावं लागतं. आणि तुम्हाला माझा हा निर्णय आम्ही घेतलेला कसा वाटतो हे कमेंट करून जरूर सांगा. हा निर्णय घेताना ना आम्ही खूपदा विचार केला की आपण एक शहरातून राहून आलो आहे तर मग आपल्याला गावाकडं करमेल का, तर बराच वेळ विचार केला, पण नंतर असा विचार झाला आमचा ठरला की थोड्या दिवस नाही करमणार आपल्याला, थोड्या दिवस जड जाईल, पण एकदा गावाकडं मन रमलं की काही नाही आपण म्हणजे करमून जाईल आपल्याला. आणि मला तशी म्हणजे माहेरची सवय आहेच, तिकडं नॉर्मलच आपलं रुटीन असतं, अहोंना सवय नाही आहे, ते पहिल्यापासून शहरात राहिलेले, पण काही नाही एकदा थोडीशी सवय झाली की लागून जाते सवय, असा विचार आम्ही केला. आणि पुढं मुलांच्या शिक्षणाच्या दृष्टिकोनातून आहे ना म्हटलं जाऊ गावाकडं, कारण परत आपण शेती करायची म्हटली की शे अपडाऊन करायचं आणि त्यात आहे ना मग अभ्यासाकडं दुख दुर्लक्ष होतं मुलांच्या, त्यासाठी हा निर्णय घेतला. आणि खरं सांगायचं तर आहे ना गावाकडं गेल्यानंतर खूप अडचणी येणार आहे आम्हाला माहिती आहे, आणि सगळ्या अडचणींचा विचार करून निर्णय घ्यायला बराच दिवस गेला आम्हाला. म्हणजे की जाऊ का नको जाऊ असं तिकडं असं होतं कन्फ्यूज मोडमध्ये. पण फायनली ठरवलं की जाऊ, थोड्याशा अडचणी येतील पण त्या अडचणींना सामना करून आणि दिवस काढायचे. एक ना एक दिवस आपले म्हणजे आपले दिवस बदलतील, दिवस चांगले येतील. पण असं म्हणजे भाड्याच्या घरात राहून तर काय आपलं काही होणार नाही आहे. आणि प्रगती करायची असेल तर स्वतःचं घर लागतं, हक्काच्या घरातून आपण जे पाहिजे ते करू शकतो. आणि थोडंसं म्हणजे बिझनेस वगैरे करायचं आहे डोक्यात, पण सध्या तरी नाही. तर बघू म्हणजे केव्हा होईल ते होईल, पण आता सध्या नाही. पण पुढं जाऊन आपण गावाकडे गेलो की थोडंसं आपल्याला काहीतरी करता येईल या दृष्टिकोनातून चाललोय आम्ही गावाकडं. बघू आता पुढे कसं होतंय काय होतंय काहीच माहिती नाही. पुढचा काही विचार जास्त केलेला नाही आहे. फक्त एक की आपलं सेटल व्यवस्थित होऊ आपण आणि तिथं गेल्यानंतर सेटल झाल्यानंतर पुढचं आपल्याला काहीतरी करता येईल या दृष्टीने चाललोय. तर करमल न करमल हे आता पुढचा प्रश्न आहे. खूप विचार करते मी त्याच्यावरती, त्यामुळं आता सध्या रुटीन खूप डिस्टर्ब झालं आहे माझं. पण करणार काय, त्याच्यामुळेच तुम्हाला वेळेवरती व्हिडिओ पण येत नाही आहे, कारण हेच सारखं डोक्यात चालू आहे. आपल्याला तिथं जाऊन म्हणजे आपल्याला इकडं असं मोकळं राहायची सवय लागली आहे, तिथं जाऊन आपल्याला जमेल की ना जमेल. पण एक विचार केला, आपण आपले कष्ट करायचे, आपल्याला वाटेल तसं राहायचं, आपण टेन्शन घ्यायचं नाही, कारण कुणाचं टेन्शन घेऊन आपल्याला कोणी काही पैसे आणून देणार नाही आहे. आपल्याला मदत लागली तर कोणी काही मदत करायला येत नाही, ते जवळचे असो लांबचे असो, उलट लांबून आहे ना तमाशा बघत असतात असं तरी म्हणजे मला वाटतं. तरी तर बघा तुमच्याशी बोलता बोलता आहे ना अहो आले होते आणि बरंच म्हणजे त्यांना साडेसात पावणे आठ झाले, त्यांनी दूध आणलं पण ते थोडंसं फुटलं होतं पिशवीमध्ये, तर मी इथं लगेच दूध तापायला ठेवते. आणि मी ना इकडे इडलीचं पण भिजत घालत होते, तुमच्याशी बोलता बोलता ते शेअर करायचं राहिलंच. तर इडली भिजत घालताना ना ताईंनो थोडीशी मेथी दाणे मी टाकत असते, जेणेकरून आहे ना इडली छान अशी होते. तर इथं आहे ना अहोंशी बोलत पण होते मी आणि इडलीचं सर्व असं भिजत घालून झालं, अहो फ्रेश होत आहे. तर इडलीचं भिजत घातलं ताईंनो. आणि मगाशी तुम्ही बघितलं की मी मसूर पण भिजत टाकले, पण झालं असं की गावाकडे आहे ना बाजार असतो आणि सासूबाईंनी पण आहे ना खूप सारा भाजीपाला घेऊन दिला. आणि त्याच्यानंतर मला प्रश्न पडला की आपण नेमकं हे इडलीचं पण भिजत घातलं आणि शिवाय मसूर पण ठेवले भिजून, तर काय करावं. तर एवढा भाजीपाला त्यांनी घेऊन दिला, कारण बाजार होता आजचा. तर बाजार असला माझ्या ते लक्षात नव्हतं की बाजार आहे म्हणून, नाही तर मीच सांगितलं असतं की तिकडूनच भाजीपाला घेऊन या म्हणून. आणि ते अहो नाही सांगायचं लक्षात नाही, कारण कसं पावसाचं वातावरण होतं दुपारी आणि मग त्यांच्या लक्षातच नाही की सांगावं म्हणून भाजीपाला घेतलाय असा. तर नंतर आहे ना मी सर्व भाजीपाला असा काढून घेतला. आणि हे नारळाचं जे खोबरं बघताय ते देवाच्या तिथं फोडलेलं होतं, तर प्रसाद म्हणून काही सासूबाईंना दिलं आणि काही मग इकडं घरी आणलं. तर आहे ना आम्ही सर्वांनी मग प्रसाद खाल्ला. आणि हे खोबरं आहे ना खूप असं ताजं ताजं होतं, चवीला खूप छान लागलं. तर इथं रुई जेवत होती, मी तिला पण खोबरं दिलं आणि सर्व भाजीपाला आता इथं निवडून घ्यायचा. तर अहोंना सकाळी ना म्हणजे सात वाजता जायचं होतं, तर त्यासाठी म्हटलं चला ते फ्रेश वगैरे होईपर्यंत आपण लगेच इथे आता शेपूची भाजी निवडून घेऊ.
सकाळी त्यांना शेपूची भाजी डब्याला करून देता येईल, कारण हिरव्या पालेभाज्या कसं पावसाळ्यात टिकत नाही आणि माझ्याकडे ना फ्रीज नाही आहे, फ्रीज नसलं की भाजीपाला टिकत नाही. आणि आईंनी ना खूप सारा भाजीपाला घेऊन दिला, तर एवढा भाजीपाला आहे ना मी शक्यतो आणत नाही, पण त्यांनी दिला घेऊन. तर म्हटलं आता आधी ना हिरव्या भाज्या सर्व काही संपून टाकून निवडून. आणि इथं बघा रुही लाजत होती कॅमेरा समोर यायला, कारण तिने ना शॉर्ट्स घातलेली होती त्यामुळं. तर तिला म्हटलं काही नाही होत आवर, म्हटलं तू नाईट ड्रेसच घातलाय म्हटलं, आणि असंच कुठल्याही ड्रेसवर कुठलंही कॉम्बिनेशन करून घेते घरात असल्यावरती. तर इथं आहे ना सर्व भाजी अशी निवडून घेतली. त्यानंतर आहे ना मसूर आहे ना पाण्यातून काढून घेतले आणि ते म्हटलं असे सुकायला ठेवूये, कारण आहे ना मसुराची भाजी तर आता होणार नाही आहे आणि नाश्ता असला की मग असं कडधान्य संपून जातं, पण आता अहो लवकर जातात त्यामुळे नाश्ता पण होत नाही. त्यामुळं मसूर आहे ना सुकायला टाकले, म्हटलं दिवसभर आहे ना फॅन खाली वगैरे असे सुकून जातील. आणि त्यानंतर आहे ना आता इथे जेवायला बसायचं होतं म्हणून शेवायचा भात करायचा होता, तर थोडंसं पाणी ना उकळायला ठेवलं, दूध पण तापून झालंय. बऱ्याच ठिकाणी ना रसामध्ये ना शेवया खातात, पण मला तर काय शेवया आवडत नाही, कारण माझ्या माहेरी ना नाही खात कोणी रसामध्ये शेवया, पण अहोंना आवडतात तर त्यांच्यासाठी मी बनवल्या. आणि म्हटलं मी मग दुधामध्ये खाईल, मला दुधात आवडतात शेवया. तर इथं रुईनी पण आहे ना रसात काही खाल्ल्या नाही शेवया, तिला पण दुधातच आवडल्या, तिने दुधातच खाल्ल्या. तर इथं आहे ना थोडासाच भात मी बनवला आहे शेवयाचा, कारण चपात्या पण होत्या आणि ते एवढं नाही खाल्ल्या जात शेवयाचा भात, म्हणजे संध्याकाळच्या टायमाला तरी इतका नाही. तर थोडासा भात बनवून घेतला आणि लगेच इकडं आम्ही जेवायला बसलो. सर्व आमचे ना जेवणं वगैरे झाले, ते एवढं काही शूट घेतलं नाही मी जेवणं वगैरे करताना. आणि त्यानंतर लगेच आहे ना इकडं फिल्टर क्लीन करायचं होतं मला. जी फिल्टरची कॅन्डल होती ना ती म्हणजे आतमधून खूप खराब झाली होती असं मला जाणवलं, कारण आहे ना पाणी लवकर फिल्टरमध्ये भरतच नव्हतं आणि मला ती काय खोलता येत नव्हती, म्हणून अहोंनी मला ती खोलून दिली. मी व्यवस्थित असं क्लीन करून घेतलं. आतला रॉड बदलायचा होता, पण म्हटलं आता पंधरा दिवसांनी आपण शिफ्ट होतोय तर आता नको बदलायला, सध्या राहून देऊ पंधरा दिवसापुरता, आणि नंतर मग शिफ्ट झालो की मग तेव्हा मग नवीन रॉड टाकता येईल. तसं नवीन रॉड आहे माझ्याकडं, पण वरती सामानामध्ये ठेवला गेलेला आहे, त्यामुळं मग तो काय काढला नाही. तर फिल्टरच्या कॅन्डलचं कसं असतं त्या रॉडचं, तो काय म्हणजे धुवून वापरू नाही शक्यतो करून, कारण आहे ना त्यांनी मग थोडंसं खराब पाणी ना वरती फिल्टरमध्ये जातं आणि आपलं मशीन वगैरे खराब होतं. असं मी जेव्हा फिल्टर बसवलं ना तेव्हाच सांगितलं होतं, पण आता एक पंधरा दिवस राहिले म्हटलं आणि एवढं काही खराब नव्हतं झालेलं, थोडंसं खराब झालेलं होतं, तर मी सर्व काही धुवून घेतलं. तो रॉड काय मी असा जास्त धुतला नाही, अगदी पाण्याने वरचीवर धुतला, जेणेकरून आहे ना त्याचं खराब पाणी निघू नये आणि ते फिल्टरमध्ये जाऊ नये अशा याने. कारण वरती जो रॉड ठेवलेला होता तो काढायला कुठल्या बॉक्समध्ये ठेवला आहे वरती मलाही इतकं आठवत नव्हतं, त्यासाठी मग फिल्टरची फिटिंग मी अशी करून घेतली. आणि लगेच इकडे ना सर्व भांडे घासून घेते. कसं आहे अहो तिकडून गावाकडून आले ना, आमचं काही ना काही बोलणं पण चालू असतं आणि इकडं माझं काम पण चालू असतं, म्हणजे दोन्ही होतं वा असं. कारण आहे ना नंतर मग बोलायलाही वेळ भेटत नाही, कारण ते एवढ्या ते ना सकाळी लवकर जातात, त्यांचे कामं चालू असतात त्यामुळं. तरी ते ना मी सांगत होते की ते फिल्टर खोलता खोलताय ना मला तळ हाताला खूप असं जोरात चिमटा बसला, तर त्याची खूप आग होत होती. ते मी अहोंना सांगत होते, ते म्हणत होते त्याला म्हणजे भांडे असे वरचेवरच घास म्हणून तात्पुरते. तर इथे ना सर्व भांडे मी घासून घेतले. जास्त काही नव्हते, आधी मी घासलेले होते त्यामुळं कमीच भांडे निघाले. आणि ताईंनो बऱ्याच दिवसापासून आहे ना व्हिडिओमध्ये गॅप पडला आहे, कारण हेच होतं की शिफ्ट व्हायचं चाललं होतं, कुठं शिफ्ट व्हायचं काय व्हायचं म्हणजे काहीच समजत नव्हतं, खूप गोंधळ उडालेला होता. आणि एक गावाकडून आल्यानंतर आहे ना मी आजारी पण पडले होते, त्यामुळं मग व्हिडिओ काही आलेच नाही. आणि कसं असतं आपण म्हणजे कधी कधी ना विचारात असलो ना आपल्याला ते शूट वगैरे करायला पण इच्छा होत नाही, तसंच माझं होत होतं. कारण काय करायचं आपल्याला तिथं जाऊन करमल का हाच खूप मोठा प्रश्न होता. कारण आपण शहरातून राहून आलो आहे, पाच सहा वर्ष आपण इकडं शहरामध्ये काढले, तर तिथं अचानक आपल्याला जायचं राहिला, तिथं करमल का? तिथं गावाकडं गेलं की सगळ्या सुखसुविधा नसतात, म्हणजे जाग्यावर आपल्याला कुठलीच वस्तू मिळत नाही. सिटीमध्ये कसं कुठलीही वस्तू आपण गेलो की लगेच भेटून जाते, या विचारातच होतो बऱ्याच दिवस. पण फायनली आता निर्णय घेतला आणि एक पंधरा ते वीस दिवसात आम्ही शिफ्ट होतोय. त्यानंतर तुम्हाला गावाकडचे व्हिडिओ मस्त मस्त येतील. तर इथं आहे ना सर्व किचन माझं क्लीन करून झालं, सर्व काही आवरलं. आणि कसं सर्व काही आवरता आवरता आहे ना बराच वेळ गेला होता. आज भाजीपाला पण निवडायचा होता, तरी ते ना मी एक भाजी निवडायची तशीच ठेवली पालकाची, आणि बाकीचा भाजीपाला आहे ना भरून घेते, कारण खूप वेळ झाला होता, अकरा वाजले होते. तर चला ताईंनो या नोटवर हा व्हिडिओ येता इथेच संपवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा, आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल ना तर एक लाईक नक्की करा. पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा मराठी व्हिडिओसोबत.